नमस्कार, मी सुदाम कोंडीबा इंगळे, एक अल्पभूधारक शेतकरी. पुरंदर तालुक्यातलं माझं वाळुंज हे गाव आहे आणि या वाळुंज गावातला एक मी अल्पभूधारक शेतकरी आहे. आमचं गाव तसं खरीपाचं गाव आहे आणि या खरीपाला म्हणजे पाणी आठमाहीच नदीला किंवा विहिरींना त्या ठिकाणी असतं. सिंचनाची फार मोठी सोय कुठं नाही आहे आणि या थोड्याशा पाण्यावर खरीपाचं पीक घ्यावं म्हणून मी कांद्याची लागवड केली होती. जवळजवळ दीड एकर हे रान माझं असं दिसतंय. त्या सगळ्या दीड एकर रानामध्ये कांदा केला होता. कांद्याचं पीक एवढं जोमात आलं, दृष्ट लागल अशा पद्धतीचं पीक त्या ठिकाणी आलं. चांगलं पीक आल्यानंतर जवळजवळ एवढ्या ह्याच्यात दोन ट्रक कांदा त्या ठिकाणी भरला असता. अशी परिस्थिती कांद्याची. आता रानात सगळ्या तुम्हाला कांदा दिसतोय. हा सगळा कांदा आम्ही गाडून टाकलाय, आता आत्ताच गाडून टाकलाय सगळं. आता त्याला रोटर मारणार आणि त्याचं खत करणार. परिस्थिती शेतकऱ्याची काय आहे ही परिस्थिती दाखवण्यासाठी खरं तर मी हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्या समोर मांडतोय. आज शेतकरी एवढा अडचणीत आहे, परंतु सरकारचं त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे. मी या कांद्याचा पंचनामा करा म्हणून सर्वांना त्या ठिकाणी विनंती केली अधिकाऱ्यांना, परंतु आपल्या इकडं Atiwrusthi झाली नाही, पंचनाम्याचे आपल्या जिल्ह्याला आदेश नाहीत, त्याच्यामुळं पंचनामे कोणीच शेतकऱ्याचं त्या ठिकाणी केले नाहीत. शेकडो हजारो शेतकऱ्याच्या शेतीची अशीच माझ्यासारखी परिस्थिती झाली आणि संपूर्ण कांद्याचं पीक या वर्षीचं जे नगदी पीक, दिवाळीच्या दिवशी लोकांना दिवाळीत पैसे मिळतात, दसऱ्यात पैसे मिळतात. आज आमची काळी दिवाळी सगळी आमच्या शेतकऱ्याची त्या ठिकाणी चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्याच्या समोर असताना शेतकरी मात्र त्या ठिकाणी आज मरणाच्या यातना सहन करतोय आणि पुढारी मात्र निवडणुकीच्या नादाला सगळेजण त्या ठिकाणी लागलेले आहेत. केंद्रातल्या सरकारपासून आज राज्यातल्या सरकारपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या सगळ्या नेत्यांच्या आमदारापासून कुणी त्याच्याकडे बघायला तयार नाही शेतकऱ्याकडे. अशी अवस्था आज शेतकऱ्यांची त्या ठिकाणी, शेतीमालाला बाजारभाव नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मी सांगितलं दीड एकर कांदा मी त्या ठिकाणी केला. दीड एकर कांद्याला खर्च साठ ते पासष्ट हजार रुपये माझा त्या ठिकाणी झाला. हा सगळा खर्च केल्यानंतर कांदा चांगला आला, परंतु अतिवृष्टीच्या पावसामुळे त्यातली बराचसा कांदा सडला सगळा. ते करून मजुरी लावून कसा तरी काढला आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पाऊस आला, पुन्हा त्याची फार वाट लागली आणि तो कांदा सगळा पावसात भिजला, सडला सगळा. आणि काही एक पंधरा वीस पिशव्या मी त्या ठिकाणी काढल्या. लोकांना सांगितलं फुकट घेऊन जा, पण लोक फुकट सुद्धा कोणी घेऊन जायला तयार नाहीत. पण पंधरा वीस पिशव्या पंधरा पिशव्या काढून मी पुण्याच्या मार्केटला त्या ठिकाणी पाठवल्या. पुण्यामध्ये आमचं मोठं मार्केट आहे, त्या मार्केटला त्या ठिकाणी पाठवल्या. मार्केटला पाठवल्यानंतर गाडीत पिशव्या भरणं, कांदा काटणं, ते गाडीत पिशवीत भरणं, त्याच्यानंतर गाडीचं भाडं, हमाली, हे सगळा खर्च बघितला तर ते न परवडणारं बाजार त्याला त्या ठिकाणी दलालाची पट्टी मी तुमच्या समोर त्या ठिकाणी पाठवतो.
सहाशे चौसष्ट रुपये पंधरा पिशव्याची पट्टी आली. खर्च त्याचा किती झालाय, काय झालाय ते तुम्हाला सगळं पट्टीमध्ये दिसल. तेव्हा ठीक आहे, मी ते सहन करू शकतोय, परंतु सर्व शेतकरी त्या ठिकाणी खरं सहन करू शकत नाहीत. आज अनेक शेतकरी त्या ठिकाणी रडतायत, त्यांची दिवाळी त्या ठिकाणी खराब, काळी दिवाळी त्या ठिकाणी चालली आणि सरकार मात्र आपल्याकडे त्या ठिकाणी बघत नाही. तेव्हा या गोष्टीकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि संपूर्ण तालुक्यातल्या असणाऱ्या कांदा उत्पादकांना त्या ठिकाणी तालुक्यात, आमच्या पुरंदर तालुक्यात हा जो कांदा आता केलेला आहे, या कांद्याच्या उत्पादकाचा पंचनामे आता काय गाळलेला आहे, अजून दिसतोय समोर, इथं तुम्हाला फोटोमध्ये दिसेल सगळा कांदा कसा गाळलाय. तर तो पाहून न पाहता त्या ठिकाणी सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, अशी माझ्यासारख्या एक सामान्य शेतकऱ्याची सरकारला विनंती आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी विनंती करतो आणि शेतकऱ्याला वाचवावं. आणि ही पट्टी माझी सगळीकडे तुम्ही पाठवा, लोकांना कळल काय परिस्थिती आहे. खर्च जास्त आणि सहाशे चौसष्ट रुपयात साडेसातशे सातशे एकाहत्तर किलो कांदा त्या ठिकाणी विकलाय. एक रुपया बाजार शहात्तर पैसे का सदुसष्ट पैसे बाजार बसतोय सगळा खर्च अर्ज जाऊन. शेतकरी जगेल का मरेल याची काळजी सरकारने त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशी माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याची सरकारला विनंती आहे. रडून सांगतो, काय तुम्हाला पाहिजे तसं सांगतो, ठीक आहे, काय करायचे ते करा, पण शेतकऱ्याचे पंचनामे करा आणि पंचनामे करून शेतकऱ्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या, अशी कळकळीची विनंती देवाभाऊ तुम्हाला त्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.